नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या वर्षामध्ये रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा. जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकार वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट्स आणि बदल करत असते. 1986, 1996, 2006 आणि 2016 पूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडेच काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शनची गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. हे नवीन बदल झाले. पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत. आता पेन्शनचे नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ. डीएमध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. 1986, 1996, 2006 आणि 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा. कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेत बदल. काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे. पेन्शन वाढीवर नवीन नियमांचा परिणाम. सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा थेट लाभ मिळेल. उदाहरणार्थ, 1986 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये 15 टक्कापर्यंत वाढ करण्यात आली आहे. 1996 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या किमान पेन्शनमध्ये 20% वाढ करण्यात आली आहे. 2006 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार अधिक लाभ मिळत आहे. महागाई भत्ता डीएमध्ये काय बदल आहे? निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे, जो काळानुसार बदलत राहतो. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.